या पक्षाचे नेते, राष्ट्रवादीचे व्यासपीठाचे सगळे नेते, संजयच्या तालुक्यात महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे प्रतिनिधित्व करतात ते आमदार अशोकराव पवार, महिला अध्यक्ष भारतीताई पवार, बारामतीचे माजी नगराध्यक्ष सदाशिवराव सातव, श्री प्रवीणजी धोंडे, त्यांचे जुने सहकारी माऊली शिंदे, श्री दत्तू मोहिते आणि सगळे सहकारी बंधू भगिनी. आजचा दिवस दौंडच्या दृष्टीनं, पुणे जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा दिवस आहे. आणि अनेक वर्ष विचारानं आणि निष्ठेनं एका राजकीय क्षेत्रामध्ये काम करणं ही भूमिका माननीय बापूंनी घेतली होती. त्याच पद्धतीनं राष्ट्रवादीमध्ये काम करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. तेव्हा आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्यांचं अंतःकरणापासून स्वागत केलं. माझी खात्री आहे की गेली अनेक वर्ष त्यांनी या भागात जसे काम केले त्याच पद्धतीने, त्याच जिद्दीनं ते आपलं काम चालू ठेवतील. त्यांच्या वडिलांचा, राजाराम ठाकूरांचा माझा संबंध होता. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आम्ही एकत्र होतो. राज्याच्या मुख्यमंत्री होण्याची जबाबदारी त्या काळात माझ्यावर होती. मला आठवते की या तालुक्याच्या अनेक प्रश्नाच्यासाठी अतिशय अग्रणी भूमिका मंद पुढे घेण्याचा त्यांचा स्वभाव होता. आज त्यांच्या कामाची परंपरा नामदेव बापू पुढे चालू ठेवत आहेत, याचा मला स्वतःला मनापासूनचा आनंद आहे. प्रश्न खूप होतात. आजचं सरकार हे लोकांच्या प्रश्नाच्या संबंधी उदासीन असलेलं असं सरकार आहे. मोदी साहेब आम्ही लोकांनी एकत्र काम केलं. मी देशाचा कृषी मंत्री होतो, ते गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्र्यांना शेती आणि शेतकऱ्याच्या संदर्भात सतत मदत करण्याची भूमिका ही माझी होती. त्या ठिकाणी मी स्पष्ट कधी बघितलं नाही आणि ते मोदी साहेबांनी सुद्धा जाहीरपणानं मान्य केलं. पण देशाची सत्ता हातात आल्यानंतर आणि ते दहा वर्ष होऊन गेल्यानंतर साहजिकच काय नक्की झाले, कसं चाललंय त्याचा आढावा हा घेण्याचा अधिकार हा तुम्हाला मला सगळ्यांना आहे. ते सांगतात त्यांनी सगळे विचार घेतले, दहा वर्षात त्यांनी सगळं बदललं. ही गमतीची गोष्ट आहे. काही गोष्टी सहज मला आठवल्या. पेट्रोल सगळे इंधन, पेट्रोल असेल, डिझेल असेल, प्रगतीच्या दृष्टीने त्याची गरज आहे. दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी राज्य हातात घेतलं आणि त्या त्यांनी जाहीर केलं, पन्नास दिवसाच्या आत पेट्रोलचा भाव मी पन्नास टक्के कमी करतो. आज त्यांची घोषणा होऊन तीन हजार सहाशे पन्नास दिवस झाले. मी त्याचा हिशोब केला, तीन हजार सहाशे पन्नास दिवस तेव्हा खाली आले. दोन हजार चौदाला एकाहत्तर रुपये लिटर भाव होता, पन्नास टक्के कमी करतो म्हणजे म्हणजे पस्तीस रुपये तो भाव व्हायला होता. पण आता तो भाव शंभर ते एकशे सहा केली. किती आहे? शंभर, एकशे दोन, एकशे तीन, एकशे सात, एकशे दहा, कुठे जातो ते? म्हणजे एकाहत्तर रुपयानं पन्नास टक्के भाव कमी झाला होता पन्नास दिवसामध्ये, आणि आज काय झालं? एकशे सहा रुपये. त्याचा अर्थ एकच, समृद्धीला एक घेतो दुसरं.
आया बहिणी आमचं घर चालू असेल, त्यांना गॅस लागतो. मध्यंतरी सगळीकडे जाहिराती होत्या, गॅसचे भाव कमी केले. काय चित्र दिसत? दोन हजार चौदाला घरगुती गॅसचा एका सिलेंडरचा दर चारशे दहा रुपये होता, आज अकराशे साठ आहे. भाव कमी झाले, चारशे दहा कुठे आणि अकराशे साठ कुठे. मोदींनी आणखी एक शब्द दिला, त्यांनी शब्द असा दिला की आम्ही दोन वर्षाच्या आत या देशामध्ये दोन कोटी तरुण मुलांना रोजगार देऊ. आज काय चित्र दिसते? नोकऱ्या कमी झाल्या, उद्योग कमी झाले, काही उद्योग मोठ्या उद्योगपतींच्या घशात जाते. आणि त्याचा परिणाम काय झाला? आज या देशामध्ये शंभरातले त्र्याऐंशी मुलं हे बेकार आहेत, त्यांना नोकरी नाही. त्याचा अर्थ काय समजायचा? त्याचा अर्थ एकच आहे की राष्ट्रासमोर खूप दिली, पण त्याची पूर्तता कशाची त्यांनी केलेली नाही. आज आपल्या भागामध्ये ऊसाचं पीक होतं, सर्व उद्योग त्याचा झाला. साखर देशात दोन नंबरची महाराष्ट्रात होती, एक नंबर उत्तर प्रदेश, दोन नंबर महाराष्ट्र. अपेक्षा आहे तुमची की सगळ्या हिंदुस्थानाला सोडून आम्ही ज्यादा साखर तयार करतो, त्याला किंमत पाहिजे, त्याला बाजारपेठ पाहिजे, बाजारपेठ हवी असेल तर निर्यात पाहिजे. हा ते चित्र दिसते त्या ठिकाणी. या सरकारने साखरेची निर्यात करायला बंदी केली. तिथे साखर जास्त आहे, ती बाहेर पाठवली पाहिजे, दोन पैसे अधिक मिळाले पाहिजे, उसाची किंमत वाढली पाहिजे आणि त्यासाठी हा निकाल घ्यायचा. पण तो निकाल घ्यायचा नाही, त्याच्याऐवजी निर्यात करायला बंदी करून टाकली. आधीच्या वक्त्यांनी या ठिकाणी कांदा आणखी काय काय गोष्टी सांगितल्या, त्या सगळ्या गोष्टी मी काही या ठिकाणी सांगत नाही, तर आपल्या सर्वांना त्याची कल्पना आहे. दुसरं बाजून चित्र काय दिसते? दिवसेंदिवस महागाई वाढते, बेरोजगारी वाढते. महागाईच्या संकटामध्ये सामान्य माणसाला घर देशामध्ये केली आणि हे करत असताना हे प्रधानमंत्री आज बोलतात बोलतात जवाहरलाल नेहरूंच्या टीका करत. त्याला काही समजत नाही. जवाहरलाल नेहरू गेले त्रेसष्ट साली स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये आयुष्याच्या उमेदीचा काहीतरी तुरुंगात घातलं. चौदा ऑगस्ट सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशामध्ये लोकशाही पद्धतीचं सरकार देण्यात आले. उद्योगधंदा, तंत्रज्ञान या सगळ्या क्षेत्रामध्ये भारताची प्रगती कशी होईल हे त्यांनी केलं. आज ते हयात नाही आणि आजचे प्रधानमंत्री स्वतः काय केले करण्याच्या ऐवजी आज जवाहरलाल नेहरूंच्या टीका टिप्पणी करतात. अनेक गोष्टी साधनं जी आहेत सरकारची, ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय या सगळ्या गोष्टीचा गैरवापर, विरोधकांना त्रास द्यायचा. झारखंड नावाचं आदिवासींचं राज्य, त्या राज्याचा केंद्र सरकारच्या धोरणाची टीका केली. मोदी साहेबांनी काय केलं? त्या मुख्यमंत्र्यांना गेले सहा महिने झाले तुरुंगात टाकलं. मुख्यमंत्र्याला सोडून आता त्या ठिकाणी आठ वर्षाची निधी त्यांनी वापस केलं. आज काय दिसतं, दिल्ली ही देशाची राजधानी आहे आणि दिल्लीचा राज्यकारभार अरविंद केजरीवाल नावाचे मुख्यमंत्री अतिशय चांगला करत होते. तिथल्या शाळा, तिथले आरोग्य केंद्र, तिथल्या अन्य सुविधा त्या बघण्यासारख्या आहेत. देशातल्या अन्य राज्याचे लोक त्यांनी केलेला विकास हा बघायला येतात. त्या केजरीवालने एखाद दिवसा धोरण ठरवलं तर आज त्याला सुरू जातात. देशाच्या राजधानीच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगात टाकलं, ज्यांनी उत्तम काम केलं. आज उत्तर प्रदेश किंवा बंगाल, पश्चिम बंगालमध्ये तीन मंत्री आणि सात खासदार आज तुरुंगामध्ये. दिलेली सत्ता मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकण्यासाठी वापरायची नसते. आज दिल्लीमध्ये एक वर्षभर शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. मी स्वतः दोन तीनदा तिथे गेलो, केंद्र सरकारकडे गेलो. एक वर्षभर दिल्लीचा उन्हाळा, दिल्लीची थंडी हे सर्व सहन करत एक वर्षभर त्या ठिकाणी शेतकरी रस्त्यावर बसतो आणि हे सरकार धमकी लावायला तयार नाही. तो होता शेतकरी पंजाबचा, हरियाणाचा. आज तरुण भारताची गव्हाची गरज, तांदूळाची गरज ही पंजाबमधून भागवली जाते, हरियाणामधून भागवली जाते. आणि तो शेतकरी शेतीमालाच्या किमती, उत्पादन खर्चाचा विचार करून, खते, औषधं, मजुरी या सगळ्याचा खर्च लक्षात घेऊन वाढवलीच पाहिजे. एवढी एक मागणी करण्याच्यासाठी गेला वर्षभर मोदी सरकारने त्यांच्याकडे धमकून सुद्धा बघितली नाही. त्याचा अर्थ शेतकऱ्याचा गैरवापर हे त्या सरकारचं लक्षण आहे. आणि ते या पद्धतीने कार्य चालत असेल तर आपल्याला विचार करावा लागेल. आणि ती विचार करण्याची संधी उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आली. आज तालुक्याचे प्रश्न या ठिकाणी वाढून आले, आणखीन काही सरकारने वाढले. दोन तालुक्यामध्ये इरिगेशन वाढलं, आणखीन काही गोष्टी करण्याची गरज आहे, उद्योगधंदे वाढवायची गरज आहे आणि ते करायचं असेल तर अधिक लक्ष द्यायला हवं. दोन तालुक्यामध्ये आता शेतकरी वापरून मी सांगितलं की शैक्षणिक सुविधा पाहिजे. शैक्षणिक सुविधाच्या बाबतीत माझं लक्ष असतं. मी नाव घेऊ इच्छित नाही, पण दोनच्या काही नेत्यांना काही वर्षापासून मी सतत सांगत होतो एक दहा पंधरा एकर जमीन मला या तालुक्यात द्या आणि मी तुम्हाला बारामतीला शैक्षणिक संकुल उभे राहिले ते कसे इथं उभे राहत नाही ते मी बघतो. ती माझी तयारी. आज इथल्या मुलांना इकडे जावं लागतं, आज इथल्या मुलांना बारामती जावं लागतं, पुण्याला जावं लागतं. त्यांची सुविधा इथं व्हावी ही जर अपेक्षा तुम्ही केली तर त्यामध्ये काही गैरवाद नाही. त्याच्यात खर्च घालणं शक्य. आणखी बऱ्याच गोष्टी या ठिकाणी करता येतील. आज या तालुक्याला विकासाच्या रस्त्यावर गतीने नेण्याची आवश्यकता आहे. तिथे मी राजकारण आणणार नाही. जाऊन कोणी आमदार असतील, तुम्ही माजी आमदार असतील, तुम्ही खासदार असतील, या सगळ्यांना इथे विकासाच्यासाठी सरकार साथ देण्याची भूमिका ही माझ्या सरकारची राहील. आणि त्याचं कारण असं आहे की राजकारण एक गोष्ट आहे आणि लोकांचा विकास ही दुसरी गोष्ट आहे. लोकांचं भलं करायचं असेल तर विकासापासून दूर जाऊन चालणार नाही आणि त्या कामाला तिथे राजकारण आणायचं नाही, ही भूमिका मी सातत्याने घेतलेली. तुम्हाला लोकांना माहीत असेल किंवा नसेल, मी अनेक शैक्षणिक संस्था चालवतो.
स्वतःची रयत शिक्षण संस्था, त्या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. त्या संस्थेमध्ये आज तीनशे शाखा आहेत, तीनशे. आणि त्या संस्थेमध्ये सत्तर कॉलेजेस आहेत आणि एक विद्यापीठ सुद्धा पाहिजे. आणि जवळपास साडेतीन लाख विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्ही वेळेच्या मार्फत शिक्षण देतो. आज अशाच प्रकारची संस्था मुंबईची पाहिजे. तिच्या स्टेटस कोकणामध्ये आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये त्यांच्या शाखा त्या ठिकाणी काम करते. अशी संस्था बारामतीला पाहिजे. आज त्या संस्थेमध्ये पस्तीस हजार विद्यार्थी शिकतात. तिची देणगी घेत नाही, ते वशिला त्या ठिकाणी चालत नाही. अशा अनेक संस्था आज आम्ही लोक चालवतो आणि त्याचा लाभ ठिकठिकाणी राज्याच्या लोकांना होऊ शकतो. हे काही इतरत्र होऊ शकतो, तो माझ्या शेजारच्या गौरीला का द्यायचा नाही हा विचार तुम्ही या ठिकाणी मांडला तर त्याचे उत्तर हे अनेक कृतीने करून देऊ शकतो. एवढंच त्या निमित्तानं आज मी आपल्या सगळ्यांच्या समोर सांगू इच्छितो. आणि ते वेळेत तास तुम्ही या ठिकाणी वाचला, अधिक वेळ या ठिकाणी घ्यायचा नाही. लोकसभेची निवडणूक आली, दुसऱ्या तीनदा तुम्ही निवडून गेले. मला आनंद आणि अभिमान एका गोष्टीचा आहे की तुमचा खासदार आज आज तुमचा खासदार देशाच्या एकंदर संसदेमध्ये खासदार आहेत, त्या खासदारामध्ये पहिल्या दोन नंबरमध्ये तुमच्या खासदाराचं नाव त्या ठिकाणी दिसतं. पार्लमेंटमध्ये ब्याण्णव टक्के त्र्याण्णव टक्के उपस्थिती तुमच्या खासदाराचं नाव त्या ठिकाणी दिसतं. आणि सातत्यानं लोकांचे प्रश्न मांडण्यात काही लोक म्हणतात की जाऊन भाषणं करून काय उपयोग आहे? लोकसभा कशासाठी असते? लोकसभा भारताच्या लोकांचं दुखणं ही मांडण्याच्यासाठी आहे. दुखणं मांडायचं असेल तर भाषण करावं लागतं आणि ती भाषणं करण्याची भूमिका जर तुम्ही चांगली करत असेल तर त्याचं समर्थन करणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. आणि या पद्धतीने सुप्रियाचं काम आज देशाच्या लोकसभेमध्ये आहे. दुनियेमध्ये सुद्धा भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधी त्यांना मिळाली. अनेक संस्थेमध्ये काम करण्याची संधी आज त्यांना त्या ठिकाणी मिळते. हे काम करणारं व्यक्तिमत्व तुम्हा सगळ्यांच्याकडे पुन्हा एकदा अधिक काम करण्याच्यासाठी संधी मागते. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती हीच आहे की आपण त्यांची जी तुतारीची तुतारी घेतलेल्या माणसाची जी खूण आहे त्या सर्व तुम्ही आपलं वतन झाला आणि एक कर्तृत्वान जागरूक सभासद म्हणून तुम्हा सगळ्यांचा नावलौकिक वाढवण्याची संधी सुप्रियाला पुन्हा एकदा द्या हीच विनंती करतो. आणि मी आज या ठिकाणी अधिक न बोलता, पण मला एकच गोष्ट आहे की इथं आल्याच्या नंतर आमचे जुने सहकारी वसंतराव जोरगे पाटील दुर्दैवाने ते हयात नाही, त्यांची आठवण मला झाली. अनेक लोकांची नावं घेता येतील, अनेकांनी माझ्यावर काम केलं. आता मला स्वतःला महाराष्ट्राच्या विधानसभेत, महाराष्ट्राच्या लोकसभेमध्ये तर जाऊन छप्पन वर्ष झाली. आता खूप वर्ष लोकांच्या काम केलेलं आहे. आता नव्या पिढीला संधी देणे, त्यांना प्रोत्साहित करणे आणि लोकांचे प्रश्न जे अतिशय अवघड आहेत ते सोडवण्याच्यासाठी अधिक लक्ष घालणे एवढं एकच सूत्र आज मी माझ्या मनात ठेवलेलं आहे. आणि म्हणून नामदेव बापूंनी पाण्याचा प्रश्न सांगितलं, इतर काही प्रश्न आहे या निवडणुकीची प्रक्रिया संपून द्या, आपण एकत्र बसू आणि त्याचा मार्ग काढू. आज सरकार आपलं नाही, पण तरी मार्ग काढण्याच्यासाठी जे जे काही करता येईल ते केलं जाईल, एवढाच विश्वास आज मी तुम्हाला देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो.